रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारसभेमध्ये आदित्य ठाकरे यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. बोला खोटं बोला आणि रेटून बोला हे भाजपचं धोरण आहे असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावलाय. तर संसदेतील महिला आरक्षणावरून सुद्धा आदित्य ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. तसंच भाजपला संविधानाबाबत इतका राग का असा सवाल सुद्धा आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलाय.
इथे महिला खूप मोठ्या संख्येत आलेल्या आहेत, जवळपास 50% ह्या इथे महिला बसलेल्या आहेत. त्याच्यावर देखील भाजप तुम्हाला फसवत आहे. आपल्याला आठवत असेल, गेल्या काही 2-3 महिन्यापूर्वी मला वाटतं ह्या जानेवारीच्याच अधिवेशनात महिला आरक्षण बिल त्यांनी आणलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही 50% महिलांना संसदेत आरक्षण देऊ. आम्हाला पण वाटलं होतं की चला लगेच मिळेल आरक्षण, पण तुम्हाला माहिती आहे कधी मिळणार तुम्हाला आरक्षण? जर मिळालंच तर महिलांना आरक्षण भाजपप्रमाणे 2034च्या आधी मिळत नाही. हे फसवणूक आहे, ते खोटं बोलत आहेत, कारण भाजपचं हे धोरण राहिलेलं आहे, बोला खोटं बोला रेटून बोला. आणि इथे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते पण बोलतात बोला खोटं बोला आणि रडून बोला. इथे महिला खूप मोठ्या संख्येत आलेल्या आहेत, जवळपास 50% ह्या इथे महिला बसलेल्या आहेत. त्याच्यावर देखील भाजप तुम्हाला फसवत आहे. आपल्याला आठवत असेल, गेल्या काही 2-3 महिन्यापूर्वी मला वाटतं ह्या जानेवारीच्याच अधिवेशनात महिला आरक्षण बिल त्यांनी आणलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही 50% महिलांना संसदेत आरक्षण देऊ. आम्हाला पण वाटलं होतं की चला लगेच मिळेल आरक्षण, पण तुम्हाला माहिती आहे कधी मिळणार तुम्हाला आरक्षण? जर मिळालंच तर महिलांना आरक्षण भाजपप्रमाणे 2034च्या आधी मिळत नाही. हे फसवणूक आहे, ते खोटं बोलत आहेत, कारण भाजपचं हे धोरण राहिलेलं आहे, बोला खोटं बोला रेटून बोला. आणि इथे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते पण बोलतात बोला खोटं बोला आणि रडून बोला.